हाय, हॅलो, नमस्ते. आता दुपारच्या बारा वाजत आलेले आहेत आणि मी बसलोय मका राखत. इथं बघा अजून मका वाळतीच, दोन तीन दिवस झालं मका वाळायचं चालूच आहे. आणि आईचं काम एकच आहे, मकामध्ये हात फिरवायचा. इकडं काकू पण बघा, ही ही नाणे काय आहे नाणे? उडीद. ह्याच्यात खडा येतं बघा. किती खडं काढले तर? एक कसं किलो विकायचं? कसं किलो विकायचं? तुला म्हणतोय मी, कसं किलो विकायचा? दोन हजारनं कसा क्विंटलला? कांबळे ताई, झालं जेवण? काय खाल्लं?
मसाले भात, चपाती, डाळीची आमटी.
कोणी केलता? हां, सगळं मिक्स करून.
हम्म.
हम्म. नाणे मिरच्या कितीला आणल्या? फोटो काढत नाही मी.
किती आणल्या सांग मिरच्या.
मिरच्या कितीला आणल्या त्या?
मिरच्या पाचशे.
काय करायचं आहे मिरच्याचं?
चटणी आपल्या खायला.
आपल्याला खायला म्हणजे दाजीला खायला.
दोन किलो.
चांगलं आहे, लाल आहे ते.
दोनशे रुपये.
दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो,
सगळं मिळून तेराशे.
तेराशे रुपये.
हम्म.
काय काय टाकायचं मिरच्यामध्ये?
सगळा मसाला मटेरियल.
मसाल्यामध्ये.
मटेरियल सगळा.
चला अजून एक आला बाबा. या ससा आला आमचा ससा, हळूहळू या. झालं का जेवण? बसा आता, उन्हात बसू नका, इकडे बसा सावलीला. म्हाताऱ्या माणसाला दिसत नाही काय नाही. मका मका राखायला ठेवले बघा, एवढे सगळे असते ते. काय भरायचंय? कसला फॉर्म?
होती.
पीक विम्याचा पैसे मिळते. आता दुपारच्या एक वाजले त्या आणि भर उन्हामध्ये काय मी आलो रानात, जरा चक्कर मारावं म्हणलं. ते जे मकाचं कॅबा काटवाळ आहे ना, केंबाळ, ते पाहुणे नेतो म्हणले होते. आता बघू आज येते ती का नाही ते काय माहीत नाही. त्यांना म्हणलं ट्रॅक्टरच घेऊन या, ट्रॅक्टरमध्ये बसते ना भरपूर. येते ती कवा येते ते माहीत नाही. आपण येऊन जरा बघाव आणि जाऊया मग परत. आता लय ऊन पडले जोरात, जाऊ थोड्या उशिराने घरी, बघू आता. मका तर काय हडकाय लागली आहे. उन्हाळ्यात सुद्धा एवढं ऊन पडलं नव्हतं बघा, तेवढं ऊन पडले. लय कडक ऊन आहे, काय करायचं. पाणी पण आणलं नाही आता, दिवसाची लाईट पण नाही. तर आता बराच वेळ झालं रानात थांबून, अजून काय कोण आलं नाही. ऊन एक लय तावायला लागलं बघा, दिसतसुद्धा नाही मी, एवढं ऊन आहे. चला आता घराकडे चाललोय, जाऊन जरा नरड्याला कोरड पडली. आता अर्धा एक तासभर झालं थांबलोय. लावला होता पाहुण्याला फोन, या म्हणलं केंबाळ न्यायला, पण काय अजून पत्त्या नाही. बघू आता उद्या परवा येतील न्यायला. ऊन लय कडक आहे बाबा, काय करावं. फुलपाखरं असल्या उन्हात सुद्धा फुलपाखरं आहे ते इथे. या दुपारचं कोण सुद्धा नसतंय रानात, मी चालतो.
मंगळवारी आणली का?
कवा घेतली कवा घेतली? मंगळवारी. मस्त आहे मकाची ना, बेस्ट मामा आहेत आमचा. ओके, मकाचे पोते पण बघा किती लावले त्या, चाललंय इथंच. लय भारी मामा आहे. एवढा एवढाच रस्ता आहे बघा, इतकी वाहनं वर्दळ असते ना, एवढ्या एवढ्या रस्त्यावर लय वर्दळ असते. रोज मला ताप आहे बघा रस्त्यानं जाया यायचा. हे बघा, हे असं कॅम्बळ नेते ते भरून, ट्रॅक्टर भरून. ओके, चला आता घरी आलेलो आहे. आणि हे आमचा टोळनाक्याचा दादी आहे, फिरती नुसतं फिरती फिरती नुसतं फिरती.
हा हा
मैत्रिणीला आली भेटायला.
तसं का झालंय ते?
नमस्कार केले. किती चांगले दिसते बघ, किती छान दिसते बघ.
आणि ते पांढरं झालंय तसं तितकं.
मग हेअर डाय केल्या पांढरा दिसते चांगलं. केवढं जोरात पाणी सोडले. अरे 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 अरे, लाव बरं आता, लावून दाखव बरं त्याच्यात चॅलेंज. लाव जोरात. ओके, हुशार कांबळे, शाबास कांबळे. सोडा आता मोठ्या डरमात सोडा, सगळं भरून घे, इकडं भरून घे. ते पाणी येतं आठ दिवसात एकदाच पाणी येते. पाणी जाय नाही का काय ह्याच्यातनं? आले का फास्ट? बघ बरं. ओके, एवढं फास्ट असतंय काय? दादे काय खायला लागली का? काय खायला लागली दादे तू? हा, केळं कसे खाल्ले ते?
हा
कसे खाल्ले ते? मैत्रिणीला काय म्हणले? नमस्कार केला का मैत्रिणीला?
मग
कसा केला नमस्कार? करून दाखव बरं नमस्कार कसा केला.
काय
<laughs> दादीची स्माईल मध्ये हटके स्माईल असते, एक नंबर स्माईल आहे.
करा येत मग नमस्कार केलाय.
टाकी केळाची साल दादे
आ टाकायचं लांब तिकडे टाकावं लागतंय आता त्या तिकडे त्या तगडावर.
कुठे टाकते? राहू दे.
हा.
चालू आहे बघा मकाचा. कुठं भूत पण आहे ते आपल्याकडं. काकू भारी दिसायला लागला खुर्चीवर, एक नंबर. असं वाटायला लागलं आमदार बिमदार होता काय काय.
बँकेमध्ये गेल्यानंतर बघा पीक विम्यासाठी इतकी गर्दी, जिकडं जाय तिकडं गर्दी गर्दी गर्दी. कमीत कमी दोन तास तरी मी उभाच राहिलो होतो. बँकेचं काम चालू होतं, एवढे लोक, लय उशीर फॉर्म घेऊन उभा राहिलो. लय गर्दी असते बघा बँकेच्या कामावर.
आता काय झालं माहीत आहे का, आता पूर दिवसभर अख्खा गावातच फोटो स्टुडिओमध्ये, बँकेत आणि जेवढं काय नेट कॅफे आहे ते गावामधलं सगळीकडं थांबून Patkulमधला जेवढा पुरुष वर्ग आहे ना सगळीजण का ना नेट कॅफे, बँकेत, झेरॉक्स तिथं काय चालू आहे ते जे नुकसान भरपाईचं पीक विम्याचं ना ती बघा बघा ही एक फॉर्म, अजून ही वेगळंच फॉर्म आहे इथं. ही फॉर्म झालं की हे फोटो एक आईचा फोटो काढून आलो आहे. हे बघा जिओ टॅगिंगमध्ये फोटो काढायचा आहे तर लॉंगिट्यूड काय अजून लॅटिट्यूड असं सगळं काय काय ह्याच्यात मिळते. हे बऱ्याच जणाला हे सुद्धा फोटो काढायला ना मोबाईलमध्ये ॲप घ्यायचा आहे, काय ॲपचं नाव आहे नोटकॅम म्हणून ॲप आहे, ते ॲप घ्यायचं, रानात जायचं. आता ज्याच्या नावावर जमीन आहे उतार ज्यांच्या नावावर त्यांनी काय करायचं, थांबायचं तिथं रानात, पिकाचं नुकसान झालं तिथं फोटो काढायचा. आता माझं पण नुकसान झालं तर असा फोटो काढायचा, असा पीक विम्याचा हे काढायचं. अजून तुम्हाला सांगतो फार्मर I D. आता फार्मर I D जे आहे ना, हे कवाच मी काढून घेतलेलं आहे. आईचं जे फार्मर I D आहे का, त्याला आधार लिंक केले, माझा नंबर आईच्या आधार लिंक केले, त्याच्यामुळं का नाही लगेच फार्मर I D मिळते. आणि हे उतारा ढीगभर उतारा, आता एवढ्या सगळ्या कागदामध्ये का नाही अख्खा दिवस माझा गेला, ह्यातच गेला दिवस. आता हे भरायचं आणि बघू पुढच्या पुढं आपण भेटूया आता परत. आता मी कागदाची जुळवाजुळव करतो आणि कोणाला काही प्रश्न असेल तर विचारा. भेटू आपण परत उद्या. बाय बाय, thank you, धन्यवाद.